है ठान लिया हमने, सूरज सा जलना है, सपनों को दो परवाज़ अगर उड़ने की तमन्ना है।
है ठान लिया हमने, सूरज सा जलना है, सपनों को दो परवाज़ अगर उड़ने की तमन्ना है।
है ठान लिया, है ठान लिया, ऊंचे रहे जो तेरे कद से इरादे तो ये फलक मगरूर, बेबस होके तेरे आगे दिखेगा मजबूर। तुम ताना ना, तुम ताना ना, तुम ताना ना ना ना, तुम ताना ना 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 तारे। तुम ताना ना, तुम ताना ना, तुम ताना ना ना ना, तुम ताना ना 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 तारे.
ऐरोली सेक्टर चार येथे समाजसेवक तथा जनविकास फाउंडेशनचे अध्यक्ष जितेंद्र पारेख यांच्या वाढदिवसानिमित्त विविध शासकीय दाखल्यांची नोंदणी व आरोग्यविषयक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये सकाळच्या सत्रात रेशनिंग कार्यालय आपल्या दारी, मोफत आरोग्य तपासणी, नेत्र तपासणी व अल्प दरात चष्मा वाटप, विविध शासकीय दाखले, आयुष्यमान कार्ड, भाजप सदस्य अभियान असे विविध कार्यक्रम आयोजित केले गेले होते, ज्यामध्ये अनेक नागरिकांनी सहभाग घेत शिबिराचा लाभ घेतला. तसेच या कार्यक्रमाला अनेक भाजप पदाधिकाऱ्यांनी भेट देत जितेंद्र पारख यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी तज्ज्ञ डॉक्टरांनी रुग्णांची तपासणी करत योग्य मार्गदर्शन केले. याविषयी ते बोलताना म्हणाले.
Hello, myself doctor Sushil. तो आज अ, माननीय जितेंद्र पारिख सर के अ, जन्मदिन के निमित्त हम लोग ने एक हेल्थ कैंप आयोजित किया करा था. फोर्टिस के डॉक्टर और हमारे टीम नर्सेस के हेल्प के, मतलब through their help we organize a camp which मतलब which basically had a screening of all the patients around, जिनको normal B P, blood pressure, hypertension, blood pressure और डायबिटीज़ के सारे अ, जांच कर रहे थे हम लोग. Basically we arrange a health camp which was which was helpful to the the patients around his.
त्याचप्रमाणे आरोग्य शिबिरात सहभागी झालेल्या काही महिलांनी व मान्यवरांनी जितेंद्र पारख यांच्या कार्याचे कौतुक करत त्यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या.
मी अपर्णा मयेकर. जितेंद्र पारख साहेबांचा आज वाढदिवस आहे, त्यानिमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा आम्हा सर्वांकडून. आणि आज त्यांनी जो उपक्रम राबवला हेल्थ संबंधी तो खूपच प्रस्तुत म्हणजे चांगला होता एकदम तो, त्यामुळे लोकांचा खूपच लाभ झाला आहे. E C G, blood checkup, sugar, dental team पण आली होती, म्हणजे सगळ्यांनी, आणि रेशन कार्डचं पण काम केलं त्यांनी. मग ब- बरोबर त्यांनी चष्मे वाटप म्हणजे चेक I checkup camp हा सुद्धा छान झाला, त्याला लोकांचा चांगलाच रिस्पॉन्स मिळाला आणि लोकांना मदतही झाली त्यामुळे त्यामुळे त्यांचे खूप खूप आभार आणि पुढील कार्यासाठी वा- वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा.
हमारे विभाग के श्री जितेंद्र पारेख जी, उनका जन्म दिवस के अवसर पर उनको खूब खूब बधाई। हमारे प्रभाग के लिए उन्होंने जो आज सेवा दी है, राशन कार्ड की, आई कैंप की और ये चेकअप चेक चेकअप की जो सुविधा दी है, उनके लिए उनको बहुत बहुत धन्यवाद देते हैं और पूरा प्रभाग उनके साथ रहता है और उनको खूब खूब धन्यवाद, आभार।
तसेच या कार्यक्रमाला भाजप पदाधिकारी अरुण पडते, अनिल नागते, अनिकेत पाटील, चारुदत्त ठाणांबी, शिवाजी खोपडे, दिगंबर कांबळे यांनी देखील भेट दिली.
भारतीय जनता पार्टीचे धडाडीचे सेक्टर चार मधील कार्यकर्ते जितेंद्र पारेख सन्माननीय वनमंत्री गणेश नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या कित्येक वर्षापासून सामाजिक व राजकीय काम करतात. त्यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी नवी मुंबईच्या व परिवाराच्या वतीने आणि बा- आमच्या परिवाराच्या वतीने मी त्यांना खूप खूप लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांच्या कार्याला सलाम करतो आणि त्यांचं कार्य असंच ने- चालत राहो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. येणाऱ्या काळात त्यांना भा- पक्षाच्या वतीने, पक्षाच्या माध्यमातून आणि सन्माननीय गणेश नाईक साहेबांच्या मार्गदर्शनातून त्यांना विविध जबाबदारी मिळो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय श्रीराम. आज अ, प्रभाग क्रमांक सतरा सेक्टर चार येथील अ, सामाजिक कार्यकर्ते, कोरोना योद्धा श्री जितेंद्र पारख यांचा आज वाढदिवसानिमित्त त्यांनी विविध असे समाज उपयोगी उपक्रम ठेवलेले आहे. फोर्टिस हॉस्पिटलतर्फे मोफत चिकित्सा शिबिर आहे, अ, मोफत नेत्र तपासणी आहे, रेशनिंग आपल्या दारी, विविध कार्ड, आयुष्यमान कार्ड, नावात बदल, स्थानिक रहिवासी गॅझेट, भाजपा सदस्य नोंदणी, महिलांसाठी हळदी कुंकू, विविध कार्यक्रम ठेवले आहे. अ, ऐरोली नगराचे आमचे नेते, ज्येष्ठ नेते अनंतजी सुतार साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. हे विविध कार्यक्रम अ, हे करण्यामागे आणि मागील अनेक वर्षापासून कोरोना परिस्थितीमध्येही दिलेला शब्द पाळलेला आहे जितेंद्र पारेखनी. अशा या नवोदित आणि आमचा मित्र यांना आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आमच्या सर्व भाजप परिवारातर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि अशीच काम करण्याची अ- अजून त्यांना शक्ती मिळो. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना पक्षाचं काम करण्याची आणि नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून लोकांची काम करण्याची संधी मिळो, एवढ्या मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर सायंकाळी महिलांसाठी हळदी कुंकू आणि सांस्कृतिक कार्यक्रम व भोजनाचा कार्यक्रम आयोजित केला गेला होता, ज्याचा लाभ सर्वांनी घेतला. यावेळी जितेंद्र पारख यांना वाढदिवसाला प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ माजी नगरसेवक अनंत सुतार यांनी भेट देत त्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. तसेच वाढदिवसाचा केक देखील कापला. त्याचप्रमाणे नागरिकांना मार्गदर्शन करत जितेंद्र पारख यांच्या कार्याचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
आज जितेंद्र पारख यांचा वाढदिवस आहे, त्यांना शुभेच्छा देण्याकरता आलो होतो. जितेंद्र हा पारख हा नाईक समाजाचा समर्थक आहे. एक सामाजिक कार्याची आवड असणारा कार्यकर्ता आहे. दिवसभरात त्याने वाढदिवसानिमित्त अनेक कार्यक्रम ठेवले, लोकांना नागरिकांनी अनेक कार्यक्रमामध्ये भाग घेतला आणि त्याचा एक चांगला उपयोग नागरिकांसाठी होऊ शकतो. हा त्याने महिलांचा हळदी कुंकू सुद्धा ठेवला, आम्हाला बोलवलं, आमचा मान सन्मानही केला. परमेश्वराला प्रार्थना आहे की त्याच्या मनात ज्या इच्छा आहेत, आकांक्षा आहेत, त्या पूर्ण करण्याकरिता परमेश्वर शक्ती देईल, पण जनतेने त्याला आशीर्वाद द्यावेत अशा प्रकारची प्रार्थना करतो. आणि जितेंद्र पारख यांना आमच्या सर्वांच्या वतीनं मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि सांगतो, जितेंद्र पारख साहेब आगे बढ़ो, पूरी जनता आपके साथ.
या प्रसंगी समाजसेविका वंदना पारेख यांनी जितेंद्र पारख व प्रभागातील इतर महिलांनी जितेंद्र पारख यांचे औक्षण केले, वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच एकमेकींना हळदी कुंकू लावत सुवासनीचा वाण दिला. यावेळी ड्रीम डान्स अकॅडमीच्या सुषमा राजगुरू यांनी विशेष नृत्य सादर करून आपली कला सादर केली. या प्रसंगी पदाधिकारी, महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक, मित्र परिवार यांनी जितेंद्र पारख यास खास पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या.
सकाळपासून जनविकास फाउंडेशनच्या वतीने आपल्या इथे विविध कार्यक्रम ठेवण्यात आले. प्रथम आदरणीय लोकनेते आणि आपले वनमंत्री माननीय श्री गणेशजी नाईक साहेब, तसेच डॉक्टर संजीवजी नाईक साहेब, माजी खासदार, नवी मुंबईचे आपले ज्येष्ठ नगरसेवक माननीय श्री आनंदजी सुतार साहेब यांनी आता आज संध्याकाळी हळदी कुंकू आणि विविध कार्यक्रम होते, यावेळेला त्यांनी हजेरी लावली. चांगल्या नागरिकांचा इथे भरघोस आपल्याला प्रतिसाद मिळाला. डोळे तपासणी आणि दिवसभरामध्ये ऐंशी नव्वद लोक आपल्या इथं डोळे तपासणी केली आणि त्याच्यामध्ये चाळीस पन्नास लोकांना आम्ही माझ्यातर्फे चष्मे वाटप करण्यात आलेले आहे. तसेच नाईक साहेब यांचं नेहमीच असं सांगणं असतं की की नेहमी समाजकार्य करावं, आपल्या लोकांना म्हणजे चांगले लोकांना फायदे झाले पाहिजे. माझा पक्ष म्हणजे माझा जे पण पक्ष आहे माझा तो नाईक कुटुंब माझा पक्ष आहे. मी नाईक साहेबा करत करताच आता गेल्या पंधरा वर्षापासून या प्रभाग क्रमांक सतरामध्ये काम करत आहे. तसे माझे सहकारी नेहमीच मला वेळोवेळी मदत करत असतात. महिला असू द्या, या सगळ्या लोकांचा मला खूप साथ आहे. पण येणाऱ्या आता येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये जर नाईक साहेबांनी मला जर संधी दिली तर मी ह्या प्रभागामध्ये सोन्याचं मोल करून दाखवील.
माझं नाव सुनीता पवार.
आज जितेंद्र पारेख साहेबा साहेबांचा वाढदिवस. आज खरं तर त्यांना मनापासून शुभेच्छा आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा माझ्याकडून. आज त्यांनी सकाळपासून खूप विविध कार्यक्रम राबवले. महिलांसाठी आरोग्य तपासणी ठेवलेली, आता हळदी कुंकू आणि जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. सकाळी चष्मे वाटप जे सगळ्यांसाठी महत्वाचं असतं आणि महिलांसाठी खास करून त्यांनी हेल्थ चेकअप, ज्या लेडीज कुठे जाऊ शकत नाही, घरातच असून म्हणजे त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातं, त्यांच्या विविध समस्यांचं आज निवारण झालेलं आहे. महत्वाचं तर रेशन कार्डची त्यांनी कामं केलेली आहेत, आभा कार्ड वगैरे सगळं. खऱ्या अर्थाने लोकांची सेवा करून त्यांनी आपला बर्थडे सेलिब्रेशन केलेला आहे. म्हणजे असं खूप कमी जागेवर बघायला भेटतं की मनापासून ते लोकसेवा करत आहेत, त्याच्यासाठी आम्ही खूप मनापासून त्यांचे आभारी आहोत आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी आमच्या सगळ्या लेडीज तर्फे भरभरून शुभेच्छा. त्यांच्या सर्व मनातील इच्छा पूर्ण होत ही ईश्वर चरणी माझी प्रार्थना.
माझं नाव दिगंबर कांबळे, मी राहतो सेक्टर तीनमध्ये आणि खरोखरच मला आनंद आहे की आज जितेंद्रचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाला येऊन मी हजर राहिलो आणि त्यांच्याबद्दल भयंकर मला आनंद आहे. आणि खरोखरच स्वतःच्या पैशामधून कोणाचा एक पैसा न घेता लोकांची सेवा करतो. त्या सेवा करता करता त्यांना फार लोकांचा पण पाठिंबा मिळतो, धन्यवाद मिळतो आणि माझे त्यांना आशीर्वाद आहे. पुढचे भावी पिढीचे नगरसेवक सेक्टर चारचे तेच राहतील आणि आपल्या सगळ्या लोकांनी त्यांना साथ द्या. खरोखरच सेक्टर चारचं सोनं करून ठेवतील. एवढं बोलून त्यांचे पुढची वाटचाल अजून चांगल्यापैकी हो हीच माझी वाढदिवसाच्या शुभेच्छा.